श्रोते हो नमस्कार, मी डॉक्टर राजपूत, वादळ न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चला पाहूया कंधार परिसरातील ठळक घडामोडी. श्रोते हो, कंधारचे राजकारण नेमके कोणत्या दिशेने जात आहे पहा. आमदार प्रताप पाटील चिखलीकर तिकडे इतके दिवस म्हणत होते की मी सर्व निवडणुका स्वबळावर लढवील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नंबर 1चा माझा पक्ष राहील. काल म्हणजेच कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याच्या पूर्वसंध्येला आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणतात की मी महायुतीसाठी तयार आहे. भाजपा हा मोठा भाऊ आहे. भाजपाकडून सन्मानजनक महायुतीचा प्रस्ताव आला तर? आता आमदार प्रताप पाटील चिखलीकरांना महायुतीचा प्रस्ताव तोही सन्मानजनक कोण देणार? कंधार काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष संजय भोसीकर यांनी काल नपा निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह इतर सर्व नगरसेवक उमेदवारांची यादी पक्षश्रेष्ठीला दाखल केली आहे. मात्र ही काँग्रेसची यादी दाखल करताना काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे इच्छुक उमेदवार मन्नान चौधरी, जे की आजकाल <clears throat> काँग्रेसमध्ये नाराज असल्याचे बोलले जात असून ते भोसीकर यांच्यासोबत नसल्याने तर्कवितर्क बांधले जात आहेत. मन्नान सेठ नसले तरीही शेख हमीद शेख सुलेमान हे मात्र भोसीकरांच्या सोबत त्याप्रसंगी असल्याचे कळते. 10 नोव्हेंबर ही तारीख नपा निवडणुकीची अर्ज भरण्याची तारीख असली तरीही सगळीकडे मात्र आलबेलच दिसून येत आहे. त्यातच नाराज असलेले मन्नान चौधरी व त्यांच्या वैफल्यातून व्यक्त झालेली शेरशायरी आणि मन्नान चौधरी यांच्या बॉडी लँग्वेजवरून खूप काही समोर आले आहे. त्याचबरोबर काल जसे कंधार तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय भोसीकर यांनी पक्षश्रेष्ठीकडे काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांची यादी दाखल केल्यानंतर जसेही वृत्त बाहेर आले तेव्हापासून कंधार येथील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी उपनगराध्यक्ष नाराज असलेले मन्नान चौधरी हे not reachable असून त्यांचे दोन्ही मोबाईल स्विच ऑफ येत आहेत. असे असले तरीही बंडखोर आणि काँग्रेसच्या जीवाला घोर हे आमच्या बातमीचे मागच्या निवडणुकीतील शीर्षक पुन्हा समोर येते की काय अशी परिस्थिती दिसून येत आहे. तो चलो फिर देखते हैं कंधार के राजनीति का ऊँट किस करवट बैठता है. धन्यवाद.